जीवघेण्या इलेक्ट्रिक बसेस बंद करा. या बसेसचा आवाजच येत नाही आणि त्या कोणाच्याही अंगावर चढतात. मला न्याय मिळेल का? हा अर्थ टाहो मंगळवारी आपल्या आईच्या अंत्यसंस्कारावेळी 11 वर्षीय पूर्वा रासम हिने फोडला. भांडूपमध्ये झालेल्या भीषण अपघातात पूर्वाने आपल्या डोळ्यांसमोर आईला कायमचं गमावलं, तर ती स्वतःही अपघातात गंभीर जखमी झाली. रासम कुटुंबीय मूळचे कुडाळचे आहेत. भांडूप पश्चिमेतील साई विहार परिसरातील टेकडीवर नागमोडी वळणावरून वर गेल्यावर एका लहानशा खोलीत प्रणिता रासम या आपल्या पती, मुलगी पूर्वा आणि 7 वर्षांचा मुलगा अथर्व यांच्यासह अनेक वर्षांपासून राहत होत्या. पूर्वा ही मराठी मालिकांमध्ये लहान मोठ्या भूमिका साकारणारी बालकलाकार आहे. सोमवारी पूर्वाचं अंधेरी येथे दिवसभर चित्रीकरण होतं. त्या दिवशी प्रणिता या संपूर्ण वेळ पूर्वासोबतच होत्या. मात्र हा दिवस त्यांच्या आयुष्यातील अखेरचा दिवस ठरेल याची पुसटशी कल्पनाही आई लेकींना नव्हती. दिवसभराचं चित्रीकरण आटोपून दोघी रात्री भांडूपला पोहोचल्या. घरी जाण्यासाठी त्या बेस्टच्या 606 क्रमांकाच्या नरदासन नगर बसची वाट पाहत होत्या. मात्र हीच बस त्यांच्या अंगावर चढली. त्या क्षणी प्रणिता बसच्या चाकांखाली आल्या. आईला वाचवण्यासाठी धाव घेतलेल्या पूर्वाला क्षणार्धात जवळच्या एका साडीच्या दुकानात फेकलं गेलं. काही कळायच्या आत पूर्वाच्या डोळ्यांसमोरच तिची आई कायमची निघून गेली. या घटनेचा जबर धक्का पूर्वाला बसला आहे. मात्र केवळ दुःख व्यक्त करण्याऐवजी तिच्या मनात प्रशासनाविरोधात प्रचंड संताप आहे. महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना तिने आपल्या भावना शब्दांत मांडल्या. पूर्वा म्हणाली, आधीच्या बसेस आवाज करायच्या, आवाज ऐकून बाजूला होणं शक्य होतं, पण या इलेक्ट्रिक बस आवाजच करत नाहीत. ही बस आमच्या मागून वेगाने आली आणि माझ्या आईला चाकांखाली आणलं. माझी आई आता परत येणार नाही, पण 2 दिवसात या बसेस बंद करा, आणखी जीव घेऊ नका. हे बोलताना संताप आणि डोंगरा एवढ्या दुःखामुळे पूर्वा अक्षरशः थरथरत होती. प्रणिता रासम यांची अंत्ययात्रा मंगळवारी दुपारी त्यांच्या राहत्या घरून निघाली. साई विहार विकास मंडळ परिसरातील शेकडो नागरिक या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हळहळ आणि संताप स्पष्ट दिसत होता. प्रणितांचं पार्थिव अंतिम प्रवासाला निघालं तेव्हा कुटुंबियांसह शेजारी पाजाऱ्यांनीही एकच टाहो फोडला. ही घटना केवळ एका कुटुंबाचं दुःख नाही, तर शहरातील इलेक्ट्रिक बसेसच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. अशाच महत्त्वाच्या, संवेदनशील आणि वास्तव समोर आणणाऱ्या बातम्यांसाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवरील आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.